नमस्कार, मी सरिता नाईक, Saritas recipes मध्ये अगदी मनापासून स्वागत. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करायला विसरू नका, तसेच ऑल ऑप्शनवरही क्लिक करा.
या ईट मीच्या रेडीमेड प्रीमिक्सपासून आज आपण आइस्क्रीम बनवणार आहोत. हे मी बटरस्कॉच फ्लेवरचे प्रीमिक्स घेतलेले आहे. दुकानांमध्ये सहज मिळेल. 60 रुपये किमतीचे 100 ग्रॅम भेटते. हे प्युअर व्हेज आहे. 500 ml दूध घ्यायचं आहे. मी हे अमूलचे पॅकेटवालेच दूध घेतलेले आहे. थंड आहे तेव्हा सर्व पावडर या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. पावडरच्या अजिबात गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत. पावडर विस्करच्या साहाय्याने मी मिक्स करते, म्हणजे अजिबात गाठी होणार नाहीत. बघू शकता पावडर चांगली दुधामध्ये मिक्स झालेली आहे. मीडियम फ्लेम ठेवून दूध उकळवण्यास ठेवायचे. मध्ये मध्ये चमच्याने असे दुधामध्ये हलवत राहायचे, कारण दूध तसेच शांत ठेवले तर पावडर जी आहे ती पॅनला तळाशी चिकटून राहील. असेच हळूहळू दूध उकळू द्यायचं. चमच्याने हलवत 3 ते 5 मिनिटे दूध उकळवायचं. दुधाला थोडा दाटसरपणा आल्याचा दिसतो आहे. गॅस बंद करायचा. चमच्याने हलवतच पुन्हा दूध थंड करायचे. जसजसे दूध थंड होईल तसतसे दुधाला घट्टपणा येईल. ड्रायफ्रूट्सचे थोडे काप मी टाकत आहे. ड्रायफ्रूट्स टाकणे ऑप्शनल आहे. दूध पूर्णपणे थंड झालेले आहे. पाहू शकता घट्ट पण झालेले आहे. माझ्याकडे कुल्फीचा साचा आहे, त्यामध्ये मी भरून घेत आहे. तुम्ही साध्या घरच्या ग्लास किंवा वाटीचाही वापर करू शकता. उरलेले दूध मी माझ्याकडे हा छोटा ग्लास आहे त्यामध्ये घेत आहे. अशा प्रकारे छोटे मोठे ग्लास घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये घरच्या फ्रीजमध्ये लवकर आइस्क्रीम सेट होत नाही. तसेच मुलांना माहीत झाले की फ्रीजमध्ये आइस्क्रीम आहे, मग तर काय घर डोक्यावर. वरची घाई आइस्क्रीम खाण्यासाठी चालू होती. आइस्क्रीम व्यवस्थित सेट झालेले आहे. पहिल्यांदा असे एखाद्या पसरट भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, साचा थोडा पाण्यामध्ये बुडवायचा.
हा ग्लास पण मी बुडवून घेत आहे. अशी सुरी टाकून मधोमध मी कुल्फी बाहेर काढते. मस्त सेट झालेले आहे आइस्क्रीम. ग्लासपेक्षा साच्यातील कुल्फी काढणं मला थोडं कष्टाचं वाटलं, पण ठीक आहे. व्यवस्थित कुल्फी बऱ्यापैकी निघाल्या. वरदने पहिल्यांदा कुल्फीवर ताव मारायला घेतला. अगदी छान रेडीमेड दुकानसारखीच कुल्फी बनते. नक्की करून बघा रेडीमेडपासून होममेड. पुन्हा भेटूया तशाच एका नव्या रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.